नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. अवैध वाळू उपसा करणाऱ्या सराईत आरोपींवर गुन्हे शाखा युनिट सहा कडून कारवाई, पस्तीस लाख चाळीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत. कोलवडी येथील नदीपात्रातून अवैधरित्या वाळू उपसा करणाऱ्या सराईत गुन्हेगारांवर कारवाई करत तब्बल पस्तीस लाख चाळीस हजारांचा ऐवज जप्त करण्यात आला आहे. पंकज सदाशिव गायकवाड, वय वर्ष अडतीस, राहणार भैरोबा वस्ती, कोलवडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे व इतर साथीदार यांना ताब्यात घेतले आहे. तसेच नदीपात्रातील अवैधरित्या वाळू उपसा करण्यासाठी वापरलेले ट्रॅक्टर व यंत्रसामग्री जप्त करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक सात मे रोजी वरिष्ठांकडून प्राप्त झालेल्या गोपनीय माहितीच्या अनुषंगाने युनिट सहाकडील प्रभारी पोलीस निरीक्षक वाहिद पठाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक कांबळे, पोलीस उपनिरीक्षक दळवी, पोलीस अंमलदार कारखेले, तांबेकर, टाकवणे, काटे असे लोणीकंद पोलीस स्टेशन हद्दीत थेऊर ते कोलवडी गावातील मुळामुठा नदी पात्रामध्ये गस्त करून अवैधरित्या वाळू उपसा करणाऱ्या इसमांचा शोध घेत असताना शितोळे वस्ती कोलवडी येथे ट्रॅक्टर व पोकलँड दिसून आले. सदर ठिकाणी पथकामार्फत कोणतेही कोणालाही पळून जाण्याची संधी न देता छापा टाकला असता इसम नामे पंकज सदाशिव गायकवाड व इतर साथीदार यांना ताब्यात घेण्यात आले. तसेच नदीपात्रातील अवैधरित्या वाळू उपसा करण्यासाठी वापरलेली ट्रॅक्टर व यंत्रसामग्री जप्त करण्यात आली आहे. सदर घटनेत आरोपी व त्यांचे इतर साथीदार यांच्या विरुद्ध लोणीकंद पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून नमूद आरोपी व जप्त मुद्देमाल वरिष्ठांच्या परवानगीने पुढील कायदेशीर कामी लोणीकंद पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदरचा आरोपी हा अभिलेखावरील आरोपी असून यापूर्वी त्यास तडीपार करण्यात आले होते. सदरची कामगिरी माननीय अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे श्री शैलेश बलकवडे, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री निखिल पिंगळे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे दोन श्री राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट सहाचे प्रभारी पोलीस निरीक्षक श्री वाहिद पठाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे, पोलीस उपनिरीक्षक रामकृष्ण दळवी, पोलीस अंमलदार बाळासाहेब सकटे, रमेश मेमाने, नितीन मुंडे, कानिफनाथ कारखेले, सुहास तांबेकर, ऋषिकेश ताकवणे, सचिन पवार, ऋषिकेश व्यवहारे, शेखर काटे, गणेश डोंगरे, नितीन घाडगे, बाळासाहेब तनपुरे, प्रतीक्षा पानसरे, कीर्ती मांदळे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी संतोष विरकर सोबत Thalak ghadamod.